नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, आता आम्ही ब्रसेल्सवरून बेल्जियमला जातोय आणि आम्ही ही फ्लिक्स बस घेतलेली आहे एट झिरो सिक्स आणि त्यामध्ये आता आमची बॅग आज टाकणार आहोत आणि तिकडनं आम्ही आता बेल्जियमला ब्रसेल्सला जाणार आहोत. आम्ही पुढच्या सीट्स बुक केलेल्या आहेत one A one B panoramic व्ह्यूच्या. बघूया प्रवास सुरू झाल्यानंतर कसं दिसणार आहे ते. सध्या आम्ही रांगेत आहोत आमचं बॅग देण्यासाठी आणि तुम्हाला ह्या बस डेपोचा नजारा दाखवतो. बघा इकडे हे सर्व इंडिव्हिज्युअल इकडे जे लिहिलेले आहेत ते प्लॅटफॉर्म नंबर्स आहेत. म्हणजे आपल्या इकडे बसला अनाउन्समेंट करतात ना, प्लॅटफॉर्म फलाट क्रमांक बावीस वरती येणारी एस टी आता तेवीस वर येणार आहे, तसा हा प्रकार आहे. चला बघूया. आता आम्ही शहराच्या बाहेर पडलेलो आहोत आणि आता आजूबाजूला फक्त शेती दिसते, दूरवर पसरलेली शेती. हे बघा, झाडं आहेत आणि मग शेती त्यामध्ये दिसते आपल्याला. हे बघा, तुमची नजर पोहोचेल तिथपर्यंत ही शेती आहे. ब्रसेल्स अजून जवळपास दोनशे सहासष्ट किलोमीटर लांब आहे. स्टीवन, आपली ही बस चार तास घेणार आहे ना?
हा, नऊ चाळीस ते एक चाळीस दुपारी.
ओके, म्हणजे
आता सव साडेदहा झाले. एक तास आपण जवळजवळ टप्पा गाठलेला आहे एक तासाचा.
ओके झालेला आहे. हा,
अजून तीन तास आपल्याला शिल्लक आहे. हा, म्हणजे
ही सर्व सिनरी बघण्यासाठी. हा, वा, ह्या बाजूला अशी शेती आहे, ह्या बाजूला देखील बघा हे कसली शेती आहे हे समजण्यास काही वाव नाहीये.
मॅक्झिमम एकशे दहाचा स्पीड अलाउड आहे
एकशे दहाचा स्पीड अलाउड आहे जास्तीत जास्त. ओके,
दोन्ही कार आणि बस.
हा. आणि अजून एक गोष्ट आपण नमूद केली ती म्हणजे रस्त्याच्या कडे नाही, म्हणजे हे रस्त्याचा ऍक्सेस जो आहे जो प्राण्यांसाठी किंवा इतर माणसांसाठी जवळपास बंद आहे. झाडं लावलेली आहेत किंवा भिंती आहेत नाही का, म्हणजे ऍक्सिडेंट होण्याचा.
फेन्स सुद्धा दिसतंय तिथे.
हा, आणि एक फेन्सिंग पण आहे. म्हणजे ह्याच्या बाहेर तुम्ही असाल रस्त्याच्या कडेने तर रस्त्यावर सहजासहजी येणं शक्य नाहीये, जेणेकरून ऍक्सिडेंट, अपघात वगैरे होणार नाहीत. आणि ठिकठिकाणी ब्रिज आहेत क्रॉस करण्यासाठी. हे बघा, ही आमची बस आहे आणि तशी रिकामी आहे. मला वाटतं पन्नास टक्के भरलेली असेल, पन्नास टक्के रिकामी आहे. मागे मुलं आहेत शाळेतली, की शाळेतलीच मुलं असावी, ते मागे आहेत. प्रवास सुरू आहे आमचा चार तासासाठी. हे पॅनोरामिक व्ह्यूच्या ह्या दोन्ही सीट्स बुक केलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला चांगला व्ह्यू मिळतोय. बघा, हा बहुतेक टोल बूथ होता. किती लेन्स आहेत बघा. अक्षरशः एक सेकंद देखील थांबला नाही, कारण ह्यांचा फास्टॅग असावा इकडे. हा हायवेवरती बरेच ट्रक दिसत आहेत मालाची वाहतूक करणारे. शहरात दृष्टीस पडत नाहीत, बहुतेक त्यांची वाहतूक रात्री होत असावी, काहीतरी तास त्यांना दिलेले असावेत. पुन्हा एकदा बघा तुम्ही, कुरण आहेत, छान सुंदर घरं आहेत मागे तुम्ही बघितलं तर. काही दाखवायचा वेळ आली की नेमकं नेमकी झाडं येतात. <laughs> या बघा इकडे किती एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, तर तुम्ही मोजू शकत नाहीत इतक्या पवनचक्की तुम्ही इकडे बघू शकता. वा, एकही फिरत नाहीये, वारा बिलकुल पडलेला आहे. या बघा, आणि रस्त्याच्या दुतर्फा आम्हाला ह्या बघायला मिळत आहेत, खूप मोठ्या प्रमाणात आहेत, दूरवर पसरलेले आहेत, मागेपर्यंत पसरलेले आहेत तिकडे. तर वातावरण थोडं धुरकट असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही कदाचित. बघा एक छोटंसं गाव इकडे आम्हाला आता लागलेलं आहे ऑन the way. कौलारू घरं आपल्याला दिसत आहेत आणि त्याच्या बाजूला मला वाटतं ही फॅक्टरी आहे छोटीशी. पाऊस बघा किती जोरात सुरू आहे. बघा. बसमध्ये आमचा नाश्त्याचा म्हणजे नाश्ता करून निघालो होतो, पण एक थोडासा स्नॅक्स अजून हवा जेवणाच्या अगोदर. आमचा जुगाड सुरू आहे, मेयोनीज, केचप, चीज आणि सलामी. आम्ही आता बेल्जियममध्ये प्रवेश केलेला आहे आणि थोड्या वेळातच आम्ही पोहोचणार आहोत. एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली ती म्हणजे आपण एका दुसऱ्या देशात आहोत असं वाटलंच नाही. बॉर्डर कधी क्रॉस केली ते देखील आम्हाला समजलं नाही. शेंगेन हा जो रिजन आहे तो बॉर्डरलेस रिजन आहे, म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळे देश आहेत, मात्र त्याला तुम्हाला वेगळ्या विजाची गरज नाही, तुमची स्टॅम्पिंग होत नाही किंवा बॉर्डरवरती तुमची बस थांबवून किंवा तुमचं वाहन थांबवून तुमची कागदपत्रे, पासपोर्ट, विजा असं काहीही चेक केलं जात नाही. त्यामुळे तुम्हाला समजत देखील नाही की तुम्ही एका वेगळ्या देशामध्ये आहात ते. ब्रसेल्सला पोहोचलो आणि आम्हाला इतकं सुसूला यायचं झालंय की आम्ही एक एक युरो देऊन आम्ही कुपन घेतलेलं आहे आणि तरी देखील आम्ही वाट बघतोय, कारण चार तासाचा प्रवास करून आणि पाणी वगैरे पिऊन आम्हाला सुसूला जायची इतकी घाई पडलेली आहे की शंभर रुपये ना, शंभर नाही पण सत्तर ऐंशी रुपये पर पर्सन देऊन आम्ही हे आता वॉशरूम यूज करतोय. आणि घाई आता झालेली आहे, बापरे. मंडळी आता आम्ही बेल्जियमला पोहोचलेलो आहोत आणि येथे एका रेल्वे स्टेशनवरती आम्ही आमची जी कॅब बुक करणार आहोत त्यासाठी फ्री वायफाय मिळते का बघतोय, आणि मग आम्ही कॅब बुक करून आमच्या हॉटेलवरती जाणार आहोत. हे बघा, हा असा हा रेल्वे स्टेशन आहे इकडे. हे बघा, आणि इकडे मागे तुम्ही बघू शकता K L M, Air France ह्यासारख्यांचा फ्लाईटसोबत रेलचं देखील कनेक्शन असते. म्हणजे तुम्ही समजा एखादा, आता आपल्या इकडे कसं सांगू शकतो, तुम्ही समजा दिल्लीवरून मुंबईला येत असाल आणि मुंबईवरून तुम्हाला घाटकोपरला जायचं असेल सपोज, म्हणजे अंधेरीवरून घाटकोपरला जायचं असेल किंवा डोंबिवलीला जायचं असेल, तर ते तुम्हाला कनेक्शन असं दाखवते की तुम्ही फ्लाईट बुक करताय मुंबईपर्यंत आणि तिकडनं तुमची ट्रेन जाणार आहे घाटकोपर किंवा डोंबिवलीला. तर समजा आता तुम्ही आलेला असाल आणि तुमची ट्रेन आहे, तर तुम्ही ह्या ट्रेन स्टेशनवरती येता आणि तुमची ट्रेन पकडता. फ्लाईट ट्रेन असं कनेक्शन असते. त्यासाठी रेल्वे स्टेशनवरती ह्या मोठ्या एअरलाईन कंपन्यांची ऑफिसेस आहेत, इकडनं तुम्ही तुमची ट्रेन पकडू शकता. म्हणजे आमची टॅक्सी काही आली नाही, त्यामुळे आम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट पकडून एक ट्राम, चुकीची ट्राम पकडून एका वेगळ्या ठिकाणी आलेलो आहोत आणि इकडनं आता आम्हाला दुसऱ्या दिशेने जायचंय.
बरोबर पकडले पण चुकीच्या दिशेने पकडले.
चुके ट्राम बरोबर, नंबर बरोबर होता पण चुकीच्या दिशेने गेलो आम्ही. म्हणजे समजा आपल्याला अंधेरीवरून चर्चगेटला जायचं असेल तर आम्ही विरारला जाणारी ट्राम पकडली आणि ती देखील एकाच्या सांगण्यावरून पकडली. पण आता आम्ही उतरलो आहोत मध्ये एका स्टेशनवरती आणि तिकडनं आम्ही आमच्या दिशेने जाणारी, म्हणजे आमच्या हॉटेलच्या दिशेने जाणारी ट्राम आहे ती पकडणार आहोत. ब्याण्णव नंबरची, गरे दे नॉर्थ असं ते स्टेशन आहे. प्रोनाऊन्सिएशनची तर आम्ही वाट लावली असेल इकडे, जे आपल्याला दिसतंय त्या पद्धतीने आपण वाचतो नाही का. आता बहुतेक आमची चार नंबरची ही ट्राम येते, येताना दिसते. आम्ही हा बहुतेक हा चार नंबरच आहे, गरे नॉर्थ असं त्यावरती लिहिलेलं आहे. हे आम्ही पकडून त्यानंतर पंचावन्न नंबरची पकडणार आहोत तिकडनं. चला आज जातोय. ओके, हा एक ठिकाणी हा बेहतर बस.
पण अडे अडे
ओके, हा आणि आपल्याला यार करायचं आहे ना.
मागच्या सीटवर
हा ओके, त्या बाजूला जातो. अरे बापरे, पडेल की काय असं, कारण हा चढ आहे पूर्ण. चल मी बसतो इकडे आता. हे बघा स्टीवन इकडे बसलेला आहे आणि आता आम्ही जातोय गरेडे नॉर्थ. बघा ही चार पाच डब्यांची ही ट्राम आहे आणि एकदम पुढचा डबा देखील आणि मोटरमॅनचा डबा देखील तुम्ही इकडनं पाहू शकता. संध्याकाळचे पावणे चार वाजलेले आहेत आणि विरार स्टेशन सॉरी विरार ट्रेनची आठवण करून देणार आहे. हे बघा किती गर्दी आहे इकडे, खूप मोठ्या प्रमाणात. पण हे एक दळणवळणाचं एक साधन झालं, एक ट्राम आहे. अशाच त्यांच्याकडे बसेस आहेत, ट्रेन आहेत, स्वतःच्या गाड्या आहेत, पण गर्दी भरपूर आहे. एकदम छोटी अशी कॉम्पॅक्ट अशी ही ट्राम आहे आणि बसण्यासाठी कमी जागा असल्यामुळे उभे लोक जास्त दिसत आहेत स्टीवन, नाही का?
हम्म.
हां, बसण्यासाठी जागा खूपच कमी आहे. आणि ह्याची हां
गर्दी आहे, पण स्ट्रोलर वगैरे मुलांना घेऊन लोक येत आहेत.
हां त्यासाठी प्राधान्य आहे बरंच. म्हणजे तुम्ही व्हीलचेअर घेऊन येऊ शकता, सायकल घेऊन येऊ शकता, मुलांचे ज्या बाबा गाडी असतात त्या घेऊन येऊ शकता. ह्याची रुंदी साधारणतः सहा साडेसहा फूट असेल किंवा थोडीशी जास्त असेल. कमी रुंदीची ही ट्राम आहे. मंडळी, आता आम्ही आमच्या ब्रसेल्सच्या स्टुडिओ अपार्टमेंटमध्ये आलेलो आहोत. ही रूम आम्हाला जवळपास सव्वा पाच हजार पर नाईट विथ टॅक्सेस मिळालेली आहे. आणि इकडे तुम्ही सर्व, एक मिनिट मी दाखवतो तुम्हाला. इकडे अवन आहे, ही कोणती तरी एक मशीन आहे, फ्रीज आहे, त्यानंतर वॉश बेसिन इकडे दिसतंय तुम्हाला, सँडविच मेकर आहे, एक एक burner म्हणजे एक चूल असते आपली गॅसची, ती चूल आहे तिकडे.
सँडविच टोस्टर, burner, electric
एक पाणी गरम करण्यासाठी केटल आहे.
kettle,
आणि म्हणजे थोडक्यात एक किचनचा सेटअप इकडे आहे. हे बघा, इकडे भांडी आहेत, इकडे आपली सूटकेस देखील राहू शकते. ही डबल बेड आहे हा इकडे. त्यानंतर टी व्ही आहे, हेअर ड्रायर आहे, आणि एक टेबल आहे, खुर्ची आहे.
hair dryer,
छान सुंदर नजारा आहे इकडे खिडकीतून आपण बाहेर बघितलं तर. आणि मला वाटतं स्टीवन हे हीटर आहे ना, ह्याच्या मागे तुम्हाला हीटर दिसतंय. आणि ह्यांचं इकडे बघा, हां कूलर देखील आहे आतमध्ये.
कूलर सुद्धा आहे तिथे.
आतमधलं तुम्हाला दाखवतो टॉयलेट. हे बघा, छान म्हणजे आपलं फाईव्ह स्टारमध्ये असेल असं काचेचं टॉयलेट आहे. इकडे एक कूलर दिसतंय, इस्त्री त्यांनी दिलेली आहे, टॉयलेटरीज आहेत सर्व जे लागतात ते आपल्याला, कमोड वगैरे सर्व आहे. आणि ही रूम आहे पर नाईट सव्वा पाच हजार रुपयामध्ये विथ टॅक्सेस आम्हाला मिळालेली आहे. ब्रसेलची स्टुडिओ अपार्टमेंट आहे विथ किचन. छान आहे. आता आम्ही आता मला वाटतं पाच वाजले असतील काहीतरी,
आणि आमच्याकडे डे पास आहे मिडनाईट पर्यंत.
मिड नाईटपर्यंतचा आमच्याकडे डे पास आहे. तर आम्ही आता मेट्रो आणि जी काही साधनं आहेत दळणवळणाची सार्वजनिक, ती वापरून आम्ही थोडं एक्सप्लोअर करणार आहोत. आता आम्ही ब्रसेल्सच्या एका चौकात उभे आहोत, जिकडे तुम्हाला ट्राम, टॅक्सी, बसेस आणि प्रायव्हेट व्हेकल्स सर्व दिसत आहे. आम्हाला हवंय एक सुपर मार्केट, एक शॉप, जे आम्ही उद्या ॲम्स्टरडॅमला जिकडे जाणार आहोत त्यासाठी थोडी खाण्यापिण्याचं सामान जे आम्हाला लागणार आहे ते आम्हाला हवंय. आता आम्ही ही बघा, एक ट्राम आली बघा, ही बस गेली आणि समोरून ट्रॅम आली आहे पंचावन्न नंबरची. हो, हॉर्न खूप रेअर आहे, हॉर्न ऐकायला मिळालं इकडे. थोडं ट्रॅफिक जॅम झालेलं आहे बहुतेक. हे बघा, ट्राम जाते. आमचं ग्रीन झालं की आम्ही जाणार आहोत. शाळेतली मुलं बघा, लाल आहे तरी पण पळाली.
अरे ते गेली बघ.
हा आला, चला ग्रीन आलाय. आता आम्ही जातो, क्रॉस करतो.
अरे ग्रीन आहे तरी पण हे डायरेक्ट कसे काय येतात काय माहित. ओके, जातो आम्ही. हा, बहुतेक इकडे जास्त पाळत नाहीत वाटते. हा हा सरळ सरळ ग्रीन सिग्नल होता तरी पण ते लोक आले.
हां
ओके, आता मला अल्डी म्हणून एक शॉप आहे, तो आम्ही शोधतोय. इकडे टर्किश केबाब, डॉमिनोज, टोल्डी, पिझेरिया असं दिसतंय काय ना बाई, बघूया. इकडे एक मला वाटतं ट्रेन स्टेशन आहे आणि ट्रेन पण आली असं वाटतंय आता. ही बघा, हा पाऊस पडल्यामुळे सर्व नाहीतरी तसं हिरवगारच असते नाही का इकडे. इकडे हवेमध्ये धूळ नाहीये, त्यामुळे छान दिसतं सगळं. ओके, हे काय आहे? मला वाटतं रिसायकलिंगसाठी आहे. सायकल बऱ्याच प्रमाणात चालवल्या जातात. ह्या सायकल तुम्हाला इकडे दिसत आहेत, त्यासोबतच ह्या बाईक्स आहेत छोट्या, ह्यावरती उभं राहून बरेच लोक ऑफिसला सामान आणण्यासाठी कुठे कुठे जात असतात आणि चौका चौकात ह्या बाईक्स अशा उभ्या आहेत. तुम्ही भाड्याने देखील घेऊ शकता त्या. ऑफिस सुटायची ही वेळ आहे त्यामुळे. ओ, अल्डी मिळालं बघा. हे आहे अल्डी शॉप जे आम्ही शोधत होतो. एक सुपर मार्केट सारखं आहे. आपल्याकडे काय डीमार्ट त्याप्रमाणे. ओके, बघूया. मंडळी, ब्रसेल्समध्ये आमचा तीन दिवसाचा स्टे आहे आणि तीन दिवसासाठी आम्हाला जो नाश्ता म्हणजे न्याहारी, दुपारचं जेवण, संध्याकाळचा स्नॅक्स नाश्ता थोडासा आणि रात्रीचं जेवण ह्यामध्ये करायची आमची आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि हे जवळपास स्टीवन किती फॉर्टी फाईव्ह युरो, साडेचार हजारचं हे सामान आहे.
फोर्टी फाय पंचेचाळीस म्हणजे चार हजार पाचशे रुपये.
बघूया आम्ही तीन दिवस ह्यामध्ये काढू शकतो का, नाही तर मग काहीतरी बाहेरून घ्यावं लागेल. मंडळी, बेल्जियममधील एका चर्च समोर, एका कथीड्रल समोर उभे आहोत. इकडे अठराशे एकतीस साली बेल्जियमचा राजा लिओपोल्ड ह्याने शपथ घेतली होती कॉन्स्टिट्यूशनची. आणि इकडे समोर तुम्ही बघू शकता, इकडे एक मोठा प्रचंड मोठा पुतळा आहे, घोड्यावर आरूढ असलेल्या एका राजाचा आहे बहुतेक. आम्ही एका महालाच्या शेजारी आहोत आणि पायी फिरत जाऊन मग आम्हाला तो महाल बघायचा आहे पुढून. मंडळी, आता ब्रसेल्स पॅलेसच्या प्रांगणात उभा आहे मी आणि स्टीवन हा व्हिडिओ शूट करतोय. इकडे लिओपोल्ड दुसरा ह्याचा हा मोठा स्टॅच्यू आहे. मात्र आता तुम्ही बघाल तर तिकडे वोकअप कॉल असं काहीतरी चिकटवलं आहे आणि एक टेलिफोन तिकडे लावलेला आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता crime scene do not cross असं लिहिलेलं आहे. तर मला वाटतं कोणीतरी प्रोटेस्ट करण्यासाठी असं काहीतरी केलेलं असावं आणि आता त्याचा तपास सुरू असावा, त्यामुळे हे लावलेलं आहे. ही पट्टी नेहमी क्राईम सीनच्या इकडे लावली जाते. मागे आपण जाऊन पाहूया. इकडे एक गेट आहे, मला वाटतं हा बाजूचा गेट आहे. महालामध्ये आपल्याला प्रवेश नाही आहे, महालामध्ये राजा आणि राणी जेव्हा त्यांचं ऑफिसचं काही काम असते तेव्हाच ते येतात. आम्ही तिकडून पाहून आलो. पोलिसांनी आम्हाला सुंदर माहिती दिली. ते इकडे राहत नाही, ते दुसऱ्या कुठे ठिकाणी राहतात. फक्त त्यांचं ऑफिसचं काम असते तेव्हा या महालामध्ये येतात. आम्ही पूर्ण चक्कर मारली महालाला, मात्र म्युझियम आणि एक कॅथेड्रल ह्याशिवाय तुम्हाला काहीही पाहायला मिळालं नाही. ऍटलिस्ट आम्हाला तरी पाहायला मिळालं नाही. इकडे दोन प्रचंड मोठे सिंह दिसत आहेत, ते आपण जवळ जाऊन पाहूया. त्यांचं आकारमान जे आहे ते जबरदस्त मोठं आहे. आपण जाऊन पाहूया, त्यावरून आपल्याला या महालाची कल्पना येईल थोडीफार. आणि हा चौक स्टीवन दाखव ना कसा आहे तो. आपण जिकडे उभे आहोत तिकडे आजूबाजूला कशा बिल्डिंग्स आहेत. डॉइश बँक तिकडे दिसते आणि I N G Vysya, तुम्ही आपल्या इकडे देखील कंपनी आहे ती I N G Vysya, ती इकडे दिसते. हे सर्व खूप मोठं आहे, प्रचंड आहे, मात्र माणसं खूपच कमी दिसत आहेत इकडे. आणि फ्रान्स आणि एथन्स मध्ये जे एशियन लोक दिसत होते त्यांची संख्या इकडे तरी कमी आहे मला वाटतं. कदाचित आम्ही अशा भागात असू जिकडे ते लोक, आपले लोक कमी आहेत, इतर भागात कदाचित असू शकतात. चला आपण जाऊन पाहूया ते सिंह कसे आहेत ते. हा बघा, हा मुलगा जो त्याच्या खालून जातोय त्यावरून तुम्हाला त्या सिंहाच्या उंचीची, हाईटची कल्पना येईल. बघा, हा त्या सिंहाच्या खाली जो बेस आहे तेवढी देखील त्याची हाईट नाही आहे आणि त्याच्या वरती सिंह जो आहे तो हा आपल्या पुरुषभर उंची एवढा आहे किंवा त्यापेक्षा उंच असावा. बघा, ह्या बाजूने एक आहे आणि इकडे एक आहे. महालात तर आम्हाला किंवा महाल प्रवेश सोडा पण आम्हाला बघायला देखील व्यवस्थित मिळालं नाही. त्याच्या बाजूलाच असलेल्या एका गार्डनमध्ये, बागेत आम्ही आता आलेलो आहोत फिरायला. हे कारंजाच्या समोर दिसतंय ते थोड्या वेळापूर्वी सुरू होतं. मला वाटतं त्याची काहीतरी वेळ आता संपून गेलेली असावी, त्यामुळे ते आता बंद झालंय. छान सुंदर वातावरण आहे, पाऊस पडतोय, लोक रनिंगसाठी आलेले आहेत, एक्सरसाइज करतायत. इकडे एक मला वाटतं रेस्टॉरंटसारखं काहीतरी आहे इकडे. आणि आज सकाळपासून पावसाने आमचा पिच्छा सोडलेला नाहीये, नाही का स्टीवन? बसमधला मला वाटतं अर्धा एक तासाचा प्रवास झाला आणि त्यानंतर जो पाऊस सुरू झालेला आहे तो आता मला वाटतं सात वाजले असतील, सात साडेसात, अजूनपर्यंत पाऊस रिपरिप सुरूच आहे.
आणि पाऊस चालू. साडेसात झाले संध्याकाळचे.
बघा, हे ते कारंजा बहुतेक आता बंद झालेलं आहे. हेच ते कारंजा, प्रचंड मोठा त्याचा विस्तार आहे आणि बऱ्याच उंचीवर ते पाणी उडतंय.
आणि ह्या बाजूने ती झाडं जी आम्ही चालत आलो दोन्ही बाजूनं खूप सुंदर आहे. लोक वॉकिंग करतायत, रनिंग करतायत, बसण्यासाठी बाकं ठेवलेली आहेत, सायकलिंग करत आहेत, उंच उंच वृक्ष आहेत, बहारदार. बेल्जियम देखील अर्थातच अपवाद नाही आहे इतर सुधारित आणि पुढारलेल्या युरोपियन देशांना. इकडे सामान्य लोकांसाठी बऱ्याच सुख सुविधा केलेल्या आहेत. जगण्यासाठी जी कसरत करावी लागते ती सगळ्याच देशात आहे, नाही का? म्हणजे तुम्ही अमेरिकेत असला काय, युरोपात असलात काय किंवा भारतात असलात काय, जगण्याची कसरत सर्वांनाच करावी लागते. थोड्याफार फरकाने सर्वांनाच त्रास सहन करावा लागतो. मात्र हा त्रास सहन केल्यानंतर जेव्हा तुम्ही घरी येता किंवा कामाव्यतिरिक्त तुमचा जो वेळ असतो तो वेळ व्यवस्थित तुम्हाला घालवता यावा, तुम्ही तुमच्या मुलाबाळांसोबत किंवा स्वतःला चांगल्या पार्कमध्ये जाऊन किंवा इतर ज्या करमणुकीची साधनं आहेत ती तुम्हाला व्यवस्थित मिळावी ह्यासाठी सरकार प्रयत्नशील असेल तर तुम्हाला ते बरंच वाटेल. ते ह्या देशांनी बऱ्यापैकी सांभाळलेलं आहे. हा बघा, एक मोठा पक्षी इकडे ह्या कारंजा शेजारी उभा आहे. मी जितकं जवळ जाता येईल तितका जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. आता थोड्या वेळापूर्वी तो पाण्यात पोहत होता, आता इकडे बाजूला कडेला येऊन उभा राहिलेला आहे. बघा, सुंदर पक्षी आहे. ह्याचं नाव काय आहे तुम्हाला कोणाला माहित असेल तर जरूर कमेंट करून कळवा. जरा झूम करायचा प्रयत्न करतो पण ब्लर होईल. वा, रंगीबेरंगी आहे. मला वाटतं गुलाबी रंगाचे त्याचे पाय आहेत. मंडळी, आता बेल्जियम पार्लमेंटच्या समोर आम्ही उभे आहोत आणि तुम्ही याची बिल्डिंग बघू शकता. खूपच सुंदर अशी त्याची बिल्डिंग आहे. आणि विशेष म्हणजे तिकडे जे झिब्रा क्रॉसिंग आहे ते बघा कसं रंगीबेरंगी आहे. आणि काही झेंडे इकडे लावलेले आहेत. मला वाटतं इकडे युरोपियन युनियनचं काहीतरी संमेलन वगैरे काहीतरी असावं. इकडे असं लिहिलेलं आहे. आणि सुंदर परिसर आहे. पार्लमेंटच्या इतक्या जवळ सामान्य माणसं आपल्यासारखी ती देखील परदेशी जाऊ शकतात, हे बघूनच आम्हाला आश्चर्य वाटलं. बघा, रस्ता पूर्ण शेवटपर्यंत, ह्या बाजूने देखील सरळ रस्ते सर्व. ग्रीन मध्येच गाडी काढली. इकडे बऱ्यापैकी लोक ट्रॅफिक रूल्स नियम तोडताना दिसत आहेत. फ्रान्समध्ये आणि एथन्समध्ये असं दिसत नव्हतं. इकडे बऱ्यापैकी लोक रूल तोडताना दिसत आहेत. का कुणास ठाऊक. मंडळी, आता आम्ही गॅलरीज रॉयल सेंट ह्युबर्ट, जी अठराशे सत्तेचाळीस साली ही गॅलरी ओपन झाली होती, तिकडे प्रवेश करतोय. आत बघूया नक्की काय आहे ह्या गॅलरीमध्ये.
कवर्ड आहे, पाऊस पडतोय मात्र इकडे सर्व कवर्ड आहे. बघा, वेगवेगळे शॉप्स इकडे आहेत. आता बऱ्यापैकी बंद आहेत मला वाटतं. आणि त्यांनी त्यांचे प्रोडक्ट्स इकडे मांडून ठेवलेले आहेत आणि शॉप्स देखील आहेत बहुतेक. हे आता बंद झालं असावं, पण हे शॉप्स आहेत. दोन्ही बाजूने इकडे असे शॉप्स तुम्हाला दिसत आहेत. The fresh Belgian chocolates. हो, स्टीवन कुठे गेला? स्टीवन दुसरीकडे कुठे गेला वाटतं. मी पटकन एक चक्कर मारतो आणि तुम्हाला याची झलक दाखवतो. बघा, इकडे एक रेस्टॉरंट देखील दिसतंय, ट्रेडिशनल ब्लॉन्ड. बघा, आणि इकडनं अच्छा रस्त्याच्या त्या बाजूला देखील जाता येतं इकडनंच. ओके, हे बघा एकदम सुंदर. हे काय आहे? काय छान खेळणी आहेत की हम्म खेळण्यासारखेच आहेत. डिझायनर वस्तू आहेत सर्व इकडे. मेसन डँडॉय. ओके, स्टीवन कुठे गेला बघतो मी आणि बाहेर पडूया इकडनं. आता हॉटेल्स देखील आहेत, म्हणजे रेस्टॉरंट्स देखील आहेत इकडे. ओके, चला, सुंदर अनुभव होता हा. बेल्जियमला येऊन, तेही ब्रसेल्सला येऊन वॉफल्स नाही खाल्ले तर मग तो अपराध ठरेल आणि आम्हाला एअरपोर्टवरून जाऊन दिलं जाणार नाही, कारण शास्त्र असतं इथे. इकडे आलो आहोत तर वॉफल्स खाल्लंच पाहिजे. त्यामुळे नुसतं नॉर्मल वॉफल्स खायला हवं असं बरेच लोक म्हणतात. त्यामुळे एक आम्ही तसा घेतलेला आहे आणि दुसरा विथ हेझलनट आईस्क्रीम घेतलेला आहे. आता आम्ही टेस्ट करून बघणार आहोत. दिसायला तरी एकदम टेम्पटिंग दिसतंय हे. आता Steven waffle with ice cream, hazelnut ice cream try करून बघणार आहे. बघूया बेल्जियममधलं, म्हणजे प्रत्यक्ष जिकडचं प्रसिद्ध आहे तिकडचं वॉफल कसं काय लागते ते तो ट्राय करून बघणार आहे. तो ट्राय करून बघतो, माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. बरीच पायपीट केल्यानंतर आम्ही इकडे पोहोचलेलो आहोत.
सुपर हॉट वाफल आणि थंड लाईक कोल्ड आईस्क्रीम आणि ते स्वीट सुद्धा आहे आणि अमेझिंग टेस्ट आहे.
हां, वा, कॉम्बिनेशन, वा, अमेझिंग. वा, मी देखील तुटून पडणार आहे. पण त्या अगोदर हे नुसतं वॉफल जे आहे ते बरेच लोक म्हणतात की हे तुम्ही खाऊन बघितलं पाहिजे. तर स्टीवन आता ट्राय करेल.
वा, आतमध्ये चॉकलेट आहे त्याच्या ना?
स्वीट आहे थोडंसं, शुगर इन्क्लुडेड आहे.
स्वीट आहे का? हां, वा, हां, टेस्ट तिकडची वेगळीच आहे.
हे बहुतेक आपल्या इथे पण मिळतं, पण अमेझिंग आहे इथला टेस्ट.
वडापाव खावा तर मुंबईचा.
मी मुंबईत इतकी टेस्ट केली नाही आहे.
वा, चला आता मी देखील सुरू करतो.
सुपर.
बेल्जियमच्या एका गल्लीतून आम्ही फिरतोय, एका मार्केटमध्ये जाऊन आलो आणि इथे देखील प्लाकाप्रमाणेच ही गल्ली आहे. ठिकठिकाणी रेस्टॉरंट्स आहेत. एक इंडियन रेस्टॉरंट देखील आम्ही आता थोड्या वेळापूर्वी पाहिलं. लोक संध्याकाळी छान फिरायला निघालेले आहेत, थोडीशी शॉपिंग करतायत, खातायत. सुंदर वातावरण आहे. पाऊस काही पिछा सोडत नाही आहे. मेट्रो शोधता शोधता एका मोठ्या चौकात आम्ही आलो आणि तिथे मोठी बिल्डिंग दिसली आणि एक मोठा असा इकडे चौक आहे आणि चारही बाजूने मोठमोठ्या इमारती आहेत. सुंदर Marriott आहे.
Marriott hotel.
वा, अचानक आमच्या नजरेसमोर हे पडलं. सुंदर आहे आणि लोकांना फिरण्यासाठी किती मोठा चौक आहे बघा इकडे. चौक म्हणजे मैदानसारखं जे असते तसं आहे इकडे. इकडे गाड्यांना मनाई आहे मला वाटतं, गाड्या तिकडे आहेत फक्त बाहेर.